आमदार गणपत गायकवाड यांच्या गोळीबार प्रकरणानंतर गुंड आणि राजकीय नेत्यांच्या संबंधांवरून सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण रंगले. काल खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचा एक फोटो व्हायरल झालाय, ज्यामध्ये पुणे शहरातले कुख्यात गुंड हेमंत दाभेकर यानं श्रीकांत शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याचं दिसत होतं. त्या फोटोवरची चर्चा अद्यापही सुरू असतानाच आज Sanjay Raut यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. पुणे शहरामधील गुंड निलेश घायवळ याच्यासोबतचा एक फोटो Sanjay Raut यांनी ट्विट केलाय. निलेश घायवळ याच्या टोळीची कोथरूड परिसरामध्ये दहशत आहे आणि त्याच्यावर पोलीस रेकॉर्डवर 23 ते 24 गुन्हे दाखल आहेत. तर महाराष्ट्रामध्ये गुंडाराज सुरू आहे, गुंड आणि दरोडेखोरांसाठी राज्य चालवलं जातंय असा आरोप Sanjay Raut यांनी केलाय.
महाराष्ट्रासारख्या मोठं राज्य हा या देशातल्या गुंडगिरीचा सगळ्यात मोठा अड्डा झालेला आहे की राज्याचे मुख्यमंत्र्यांना ज्या प्रकारे गुंडटोळ्या भेटतायत येऊन वर्षा बंगल्यावर, मंत्रालयात, शासकीय निवासस्थानी खून, दरोडे, बलात्कार या संदर्भातले जामिनावर सुटलेले किंवा जामिनावर खास बाहेर काढलेले या गुंड टोळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून नक्की काय चर्चा करतायत? या गुंड टोळ्यांचा वापर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी हे मुख्यमंत्री आपले करणार आहेत का, की उद्याच्या निवडणुकीमध्ये विरोधकांची मुर्दे पाडण्यासाठी करणार आहेत, लोकशाहीचा मुर्दा पाडण्यासाठी करणार आहेत? हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.